ते ते मग त्या इंजेक्शन गोळ्या दिले की पुन्हा उतरते, मग पुन्हा डबल व्हायला.
हा, मग आता कुठं काय कुठं चालू कुठे इलाज तिचा?
त्या किड स्टार किड औरंगाबादला
हा
येस, बोला.
दादा, काय नाही, एक आपल्या मतदारसंघातली छोटी मुलगी आहे आठ वर्षाची, अं, तिला म्हणजे ते किडनी दोन्ही तिच्या फिल्टर होत नाही म्हणून काहीतरी
ओके.
प्रोटीन.
प्रोटीन.
नाही नाही, बाळ कुठे आहे आता?
बाळ हिंगोलीला आहे.
हा, येणार आहे का? मुंबईला पाठवणार आहात? मला रिपोर्ट पाठवता आता लगेच, मी सांगतो कधी पाठवायचं.
अं, मी टाकलं रिपोर्ट तुम्हाला.
टाकले का? मी कळवतो, पाच मिनिटात कळवतो कधी पाठव.
हो, लगेच कळवा दादा. ड्रेस ड्रेस माय ड्रेस तुला आहे ऐक ना, ड्रेस घ्यायचा हा?
हॅलो, हा साहेब बोला. साहेब, आमदार साहेब हो, कार्यक्रमात येतो.
घे मागे कपडे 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 घ्यायचे बेटा, कपडे हा घे
घे घे घे घे घे घे. हा, घे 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 बेटा.
उद्या परवा पाठवून देतो.
चालेल, पाठवून द्या.
हो, परवा दिवशी आहेत ना तुम्ही?
माझे हो, आहे मी आहे.
दादा आपल्या मतदारसंघातले आहेत, घरचे एकदम.
माझ्या मोबाईल.
हो,
नाही नाही, काय काळजी करू नका, don't worry. पाठवा माझ्याकडे, मी बघून घेतो व्यवस्थित.
ओके दादा, ठीक.
आणि दुसरं. हॅलो.
हॅलो, आपल्या दातीचे राहुल खिल्लारी म्हणून आहे, छोटी मुलगी आहे आठ वर्षाची, तिला किडनीचा प्रॉब्लेम आहे.
हा, बोला साहेब. बरं. हा. बरं.
तर प्रवीण बांगरला मी कागदपत्र टाकले.
हा.
प्रवीण बांगर म्हणजे तिला परवाच्या दिवशी पाठवून द्या, मी सगळी व्यवस्थित तिचं ट्रीटमेंट करतो.
बरं बरं.
तर परवाच्या दिवशी मी त्यांना पाठवतो, त्यांना तिथं आपल्या आकाशवाणीला थांबून जेवण बिवण करून तुम्ही वैयक्तिक स्वतः जा आणि तिथं त्या प्रवीण बांगरला बसून तिथं तेवढं ते तिला काय करते त्या पद्धतीने बघा.
हो. बरं बरं बरं, चालेल. हो हो. चालेल चालेल चालेल, पाठवा.